त्या योजना इतक्या पॉप्युलर झाल्या त्याच्यामध्ये लाडकी बहिणा म्हणजे गेम चेंजरच ती योजना झाली अंडरकरंट असा का बहिणींनी दाखवला की मी मी सगळे उताने पडले सगळे आडवे झाले करीब आमच्या इस्लामपूरवाल्यांनी नीट लक्ष दिलं नाही हो मी कार्यकर्त्यांशी बोललो त्यांनी अजून जरा नीट लक्ष दिलं असताना करेक्ट कार्यक्रम झाला <laughs> <laughs> अंदाज पण त्यांना आला नाही अंडरकरंट एवढा जबरदस्त होता आणि माझं स्वतःचं मत आहे तुम्ही काही म्हणा गेम चेंजर जो झाला तो लाडक्या बहिणीने केला लाडक्या बहिणींचं मतदान पण वाढलं लाडक्या बहिणींनी आमच्यावर विश्वास पण टाकला आम्ही लाडक्या बहिणींना दिलेला शब्द पण आम्ही पाळला आणि पुढंही हेच शब्द पाळतील असा एक विश्वास माझ्या लाडक्या बहिणींना सगळ्यांच्या मनामध्ये बसला आणि तीन पाच साडेसात हॉस्पॉरच्या मोटरचं जे बिल माफ केलं तो एक शेतकऱ्यांच्यामध्ये चा खूप चांगला मेसेज गेला आणि युवा युवतींच्याबद्दल आम्ही स्टायपन देण्याचा निर्णय सहा हजार आठ हजार आणि दहा हजार घेतला तो एक चांगला निर्णय घेतला आणि आम्ही सतत मी सांगत होतो की व अभि आमने पंधरा सो काम सुरू किया आहे पहिले सब पहले पंद्रह सौ का तो हमें ठीक ठाक तरह से करने दो फिर बाद में हमें रिसोर्सेस बढ़ाना पड़ेगा बाकी इंतजाम करना पड़ेगा तो आहिस्ता आहिस्ता हम करेंगे एक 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 विरोधक टीका करता कि बाबा बैलेट पेपर नहीं घे हो तो मैं बैलेट पेपर ने लोकसभा लोकसभा का निकाल लगला कि तो बरोबर आणि इथला निकाल लागला की बॅलेट पेपर यायला पाहिजे मग मशीन काय ई व्ही एम बरोबर नाही असं नाही चालत आता झारखंड पण आमच्या हातनं गेलंच ना आम्ही कुठं काय म्हणतो ठीक आहे त्या जनतेने कौल दिलेला आहे तशा मला एक कळत नाही तुम्ही खऱ्या बातम्या देत चला ना जे खऱ्या देत नाही त्यांना मला म्हणायचं आहे तुम्ही बाकी सगळे खऱ्या बातम्या देतात त्याच्याबद्दल दुमत नाही पण मी टी व्ही चालू केलं ना अजित पवार पोस्टल बॅलेटमध्येच मागं मी विचारतोय तिकत फोन करून ते म्हणले नाही दादा आपण पुढं आहे आता माझं लीड एक लाख दोन हजाराचं मताधिक्य मी मिळवलं आणि हो खुशाल तुम्ही दाखवत आहे अजित पवार मागं अजित पवार मागं मग मा काही जण म्हणलं का रे असते दाखवत आहेत टी आर पी त्याच्याशिवाय वाढत नाही <laughs> अरे तुमच्या टी आर पीला आम्हाला का मातीत घालताय आमची का बदनामी करताय त्याच्यामध्ये मी नंतर पुन्हा अधिकाऱ्यांच्याकडनं माहिती घेतली की नक्की पोस्टल बॅलेट किती झाले पोस्टल बॅलेटमध्ये पण आम्ही पुढं होतो आणि रेग्युलर मतदानामध्ये पण पुढं होतो सांगायचं सा तात्पर्य की बाबा तुमच्यावर सगळ्या चॅनलवर जनतेचा एवढा विश्वास आहे म्हणजे विश्वास नाही ते सकाळच्या नऊ वाजताच्या भोंग्यावर विश्वास नाही पण बाकीच्यांवर फार विश्वास आहे माझं एवढंच म्हणणं आहे की खऱ्या बातम्या दिल्या तर काही वाईट होणार नाही पण खतीनं ना महाराष्ट्रातल्या विशेषतः महाराष्ट्रामध्ये बऱ्याचदा आपले जे सहा रिजन आहेत ना मराठवाडा विदर्भ पश्चिम महाराष्ट्र कोकण मुंबई अशा सगळ्या वेगवेगळ्या रिजनमध्ये नाशिक सगळीकडेच तुम्ही बघितलं तर सगळीकडे महायुती जोरात चालली असं परंतु महाराष्ट्रातल्या जनतेनी विकासाकडे बघून महायुतीला प्रचंड अशा प्रकारचं जे यश प्राप्त करून दिलं आहे त्याबद्दल महाराष्ट्रातल्या तमाम जनतेचं महायुतीच्या वतीनं व्यक्तीच्या वाज्या वतीनं मी त्यांना मनापासून धन्यवाद देतो मनापासून आभार मानतो सगळेच कार्यकर्ते राबले उमेदवार राबले सगळे सहकारी घटक पक्षाचे मित्र पक्षांचे सगळे आमचे सहकारी त्याच्यामध्ये स्वतःला झोकून दिलं आणि सगळ्यांनी ही निवडणूक आपली स्वतःची निवडणूक आहे असं समजून त्या ठिकाणी कामाला लागले आमच्या ज्या योजना होत्या योजनांच्याबद्दल बरंच थोडीशी चेष्टा मस्करी करण्यात आली आम आम्हाला अम्ण, त्याच्यामध्ये दे दोष देण्यात आला आमची थोडंसं टिप्पणी करण्यात आली की कर राज्य कंगाल केलं अमुक झालं तमुक झालं परंतु नंतर त्यांचे जाहीरनामे बाहेर आल्यानंतर आम्हाला ते दिसलं की हे काय चाललेलं आहे कसं चाललेलं आहे कुठलाही हिशोबविशोब न ठेवता अशा प्रकारचे जाहीरनामे बाहेर आले आणि आपण सगळ्यांनी त्या ठिकाणी पाहिलं आम्ही मुळात काय केलं लोकसभेच्या निवडणुकीच्या निमित्तानं आम्हाला मोठं अपयश आलं म्हणजे महाराष्ट्रामध्ये आम्हाला तिघांनाही वाटलं नव्हतं की बाबा अशा प्रकारचं आपल्याला अपयश मिळेल परंतु ते मिळालं आम्ही ते मान्य केलं त्याच्यातून आम्ही पुन्हा सावरण्याचा सा प्रयत्न केला अर्थसंकल्प सादर करत असताना आम्ही सरकारमध्ये तिघांनी मिळून काही योजना जाहीर केल्या एक माझं स्वतःचं स्पष्ट मत आहे प्रत्येकाची वेगवेगळी मतं असू शकतात आणि उलट आमच्यावर आता जबाबदारी वाढलेली कारण एवढ्या प्रचंड बहुमताने म्हणजे मी तर जसा राजकारणात आलो आहे तसं दोनशे बावीस दोनशे पंचवीस महायुतीला किंवा कुठल्याही आघाडीला महाराष्ट्रामध्ये तरी कधी असं यश मिळालेलं माझ्या तरी पाहण्यात नाही माझ्या तरी ऐकवत नाही कदाचित पूर्वीचा काळ वेगळा काँग्रेसचा असेल त्यावेळेस कधी झाला असलं तर माहिती नाही परंतु बाकीचे विरोधक नगण्य होते त्यावेळेसची गोष्ट परंतु अलीकडच्या काळामध्ये जसं आम्हाला समजतंय तसं तर एवढं प्रचंड यश हे पहिल्यांदाच मिळालेलं यशाने आम्ही हुरळून पण जाणार नाही आणि आम्ही अतिशय जमिनीवर पाव ठेवून आता म्हणजे जसे जसे ते आकडे आम्हाला दिसत होते तसे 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 फायनान्सच्या गोष्टी माझ्या डोळ्यासमोर येत होत्या मी देवेंद्रजींना पण फोन केला तेव्हा म्हटलं देवेंद्रजी खूप काही काम करावं लागेल एकनाथरावजींना पण तसं सांगितलं की फार आर्थिक शिस्त आपल्याला त्याच्यामध्ये आणावी लागेल आणि आम्ही आणू त्याच्यात आम्हाला हे नवीन नाही आहे आम्ही सगळे अनुभवी माणसं आहोत आम्हाला त्याच्यामध्ये कुठली काही अडचण नाही आणि शिवाय आमच्या पाठीशी केंद्र सरकार आहे तो आम्हाला खूप मोठा एक आधार आहे एक आमच्या पाठीशी एक मोठा भक्कम अशा प्रकारचा आ, भरोसा आहे आणि त्याच्यामुळं या सगळ्या ज्या काही गोष्टी झालेल्या आहेत आता तिला यश मिळालं काही जागा गेल्या त्या फार थोड्या मताने त्या बाबतीमध्ये गेलेल्या आहेत असंही चित्र आणि मीडियावरून मला एक तुम्हाला इलेक्ट्रॉनिक पण आहे प्रिंट पण मीडिया आहे मग चांगलं यश मिळालं अजून पण काही काउंटिंग चालू आहे काही ठिकाणी रिकाउंटिंग मागितलेलं ठीक आहे तो त्यांचा प्रत्येकाचा अधिकार आहे पण खरोखरीच सगळ्याच राज्यातली जबाबदारी आम्हा महायुतीवर वाढलेली आहे आणि त्या उलट आम्हाला अधिक जास्त बारकाईनं इथून पुढं काम करावं लागणार आहे कारण एवढं दैदिप्यमान यश ह्या सगळ्यांनी मिळून दिलेलं आहे आणि जनतेचे मानवेत तेवढे आभार कमीच आहेत म्हणजे काय आता त्यांच्याकरता म्हणजे त्यांच्या ऋणातच आम्ही राहू इच्छितो आणि पाच वर्ष अक्षरशः अतिशय एकोप्यानी ही युती शेवटपर्यंत कशा पद्धतीनं काम करेल आणि जनतेने टाकलेल्या विश्वासाला कुठल्याही परिस्थितीमध्ये तडा जाऊन दिला जाणार नाही अतिशय चांगल्या पद्धतीनं राज्याच्या सर्वांगीण करता जसं आम्ही विकास हा केंद्रबिंदू मानून पुढं गेलो तशाच पद्धतीचं काम इथून पुढच्या काळामध्ये दे देखील महायुतीच्या वतीनं त्या ठिकाणी चालेल अशा प्रकारची खात्री मी आपल्या पत्रकार मित्रांना पण देतो आणि आपल्यामार्फत महाराष्ट्रातल्या तमाम जनतेला देतो पुन्हा एकदा मतदार बंधू भगिनींचं सर्वांचं मीडियाचं इलेक्ट्रॉनिक प्रिंट सर्व सर्वांचं मी मनापासून आभार मानतो मनापासून धन्यवाद देतो धन्यवाद